आज आपण इयत्ता आठवी गणित भाग एक मधील सरावसंच चौदा पॉईंट दोन सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. सरावसंच चौदा पॉईंट दोन मधील पहिले तीन प्रश्न आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सोडवले आहेत. आता आपण प्रश्न चौथा बघू. आज एक मशीन दोन लाख पन्नास हजार रुपयांना खरेदी केले. घसाऱ्याचा दर दरवर्षी दहा टक्के असल्यास दोन वर्षानंतर मशीनची किंमत खरेदीपेक्षा किती कमी होईल? एखादी वस्तू काही काळ वापरून ती विकल्यास तिची किंमत खरेदी किमतीपेक्षा कमी होते, यालाच घसारा म्हणतात. मग हा घसारा काढण्यासाठी आपल्याला चक्रवाढ व्याजाच्या सूत्राचा उपयोग करावा लागेल. उदाहरणात दिलेल्या बाबी आपण अगोदर लिहून घेऊ. मशीनची सुरुवातीची किंमत बरोबर दोन लाख पन्नास हजार रुपये, घसाऱ्याचा दर बरोबर वजा दहा. आता वजा दहा काय घेतलं, कारण इतर उदाहरणामध्ये दरवर्षी दर वाढत असतो, पण या उदाहरणामध्ये दरवर्षी दर कमी होतोय म्हणून वजा दहा लिहिलेला आहे. मुदत दोन वर्ष. आता आपण चक्रवाढ व्याजाचं सूत्र लिहून घेऊ. ए बरोबर पी कंसात एक वजा आर छेद शंभर कंसाचा एन घात. आता इथे वजा चिन्ह घेतलंय कारण उदाहरणात दिल्याप्रमाणे दरवर्षी घसाऱ्याचा दर दहा टक्के आहे. आता आपण या सूत्रामध्ये किमती भरू. ए बरोबर दोन लाख पन्नास हजार कंसात एक वजा दहा छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. आता एकचा छेद काहीच नाही, आपल्याला एकचा छेद शंभर करावा लागेल, त्यावेळेसच ही वजाबाकी होईल. मग एकचा छेद शंभर करण्यासाठी आपल्याला छेदाला शंभरने गुणावं लागेल. मग छेदाला जर शंभरने गुणलं तर अंशाला सुद्धा छ शंभरने गुणावं लागेल. म्हणून ए बरोबर दोन लाख पन्नास हजार कंसात शंभर वजा दहा छेद शंभर आणि कंसाचा दुसरा घातांक. ए बरोबर दोन लाख पन्नास हजार कंसात आता शंभरमधून दहा गेले नव्वद राहिले, म्हणून नव्वद छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. ए बरोबर दोन लाख पन्नास हजार गुणिले नव्वद छेद शंभर गुणिले नव्वद छेद शंभर, कारण नव्वद छेद शंभरचा दुसरा घातांक आहे म्हणजे नव्वद छेद शंभरचा दोन वेळा गुणाकार. आता आपण या ठिकाणी संक्षिप्त रूप देऊ. शून्याला शून्य घालवून टाकू. आता छेदस्थानी काहीच राहिले नाही आणि अंशस्थानी पंचवीस गुणिले नव्वद गुणिले नव्वद राहिलं. ए बरोबर पंचवीस गुणिले नव्वद गुणिले नव्वद. आता यांचा गुणाकार करू. यांचा गुणाकार आला दोन लाख दोन हजार पाचशे. ही मशीनची कमी होणारी किंमत मिळाली. सुरुवातीला मशीनची किंमत दोन लाख पन्नास हजार रुपये होती. दोन वर्षानंतर ही किंमत दोन लाख दोन हजार पाचशे होईल.
म्हणून आपण लिहून घेऊ, दोन वर्षानंतर मशीनची किंमत दोन लाख दोन हजार पाचशे होईल. आपल्याला उदाहरणात विचारले की दोन वर्षानंतर मशीनची किंमत खरेदी किमतीपेक्षा किती कमी होईल, म्हणजे आपल्याला मशीनच्या सुरुवातीच्या किमतीमधून मशीनची दोन वर्षानंतरची किंमत वजा करावी लागेल. मग आपण ही वजाबाकी करून घेऊ. दोन लाख पन्नास हजार वजा दोन लाख दोन हजार पाचशे यांची वजाबाकी येईल सत्तेचाळीस हजार पाचशे, म्हणजे सत्तेचाळीस हजार पाचशे रुपयांनी मशीनची किंमत कमी होईल. म्हणून आपण लिहून घेऊ, दोन वर्षानंतर मशीनची किंमत सत्तेचाळीस हजार पाचशे रुपयांनी कमी होईल. यानंतर पाचवं उदाहरण आहे, एका मुद्दलाची दसादशे सोळा दराने चक्रवाढ व्याजाने दोन वर्षाची रास चार हजार छत्तीस दशांश ऐंशी रुपये झाली तर दोन वर्षात झालेले व्याज किती? उदाहरणात दिलेल्या बाबी आपण अगोदर लिहून घेऊ. रास दिलेली आहे चार हजार छत्तीस दशांश ऐंशी, दर आहे सोळा आणि मुदत आहे दोन. आता आपण चक्रवाढ व्याजाची सूत्र लिहून घेऊ. ए बरोबर पी कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा एन घात. आता या सूत्रामध्ये आपण किमती लिहू. चार हजार छत्तीस दशांश ऐंशी बरोबर पी कंसात एक अधिक सोळा छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. आता या ठिकाणी एकचा छेद काहीच नाही, छेद काहीच नाही म्हणजे एक असतो. आपल्याला एकचा छेद शंभर करावा लागेल तेव्हाच यांची बेरीज होईल. मग छेदाला आपण शंभरने गुणावं लागेल. मग छेदाला जर शंभरने गुणलं तर अंशाला सुद्धा शंभरने गुणावं लागेल. चार हजार छत्तीस दशांश ऐंशी बरोबर पी कंसात शंभर अधिक सोळा छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. चार हजार छत्तीस दशांश ऐंशी बरोबर पी कंसात शंभर अधिक सोळा एकशे सोळा छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. चार हजार छत्तीस दशांश ऐंशी बरोबर पी गुणिले आता एकशे सोळा गुण छेद शंभरचा दुसरा घातांक आहे म्हणजे एकशे सोळा छेद शंभरचा दोन वेळा गुणाकार, म्हणून चार हजार छत्तीस आहे असे दशांश ऐंशी आहे असं बरोबर पी गुणिले एकशे सोळा छेद शंभर गुणिले एकशे चो सोळा छेद शंभर. आता एकशे सोळा छेद शंभर आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ, मग यांचा व्यस्त होईल म्हणजे शंभर अंशस्थानी जातील आणि एकशे सोळा छेदस्थानी येतील. म्हणून चार हजार छत्तीस दशांश ऐंशी गुणिले शंभर गुणिले शंभर छेद एकशे सोळा गुणिले एकशे सोळा बरोबर पी. यांचा जर गुणाकार केला तर उत्तर येईल शून्य दशांश चिन्ह तीन गुणिले शंभर गुणिले शंभर बरोबर पी, म्हणजेच तीन हजार बरोबर पी ही आपल्याला मुद्दल मिळाली. आपल्याला दोन वर्षात व्याज किती झालं ते विचारले, मग आपण रासमधून मुद्दल वजा करू म्हणजे आपल्याला व्याज मिळेल. चक्रवाढ व्याज बरोबर ए वजा पी, ए म्हणजे रास वजा पी म्हणजे मुद्दल. चार हजार छत्तीस दशांश चिन्ह ऐंशी वजा तीन हजार यांची वजाबाकी येईल एक हजार छत्तीस दशांश चिन्ह ऐंशी.
हे आपल्याला चक्रवाढ व्याज मिळालं. म्हणून दोन वर्षातील व्याज एक हजार छत्तीस दशांश चिन्ह ऐंशी होईल. यानंतर आता सहावं उदाहरण आहे. पंधरा हजार रुपये चक्रवाढ व्याजाने दसादशे बारा दराने कर्जाऊ घेतले तर तीन वर्षांनी कर्ज फेडताना किती रुपये द्यावे लागतील? आपल्याला मुद्दल पंधरा हजार रुपये दिले आहे, दर आहे बारा आणि मुदत आहे तीन वर्ष आणि आपल्याला रास काढायची आहे. मग आपण चक्रवाढ व्याजाचे सूत्र लिहून घेऊ. अगोदर आपण दिलेल्या बाबी लिहून घेऊ. मुद्दल बरोबर पंधरा हजार, दर बरोबर बारा आणि मुदत तीन. आता आपण चक्रवाढ व्याजाचं सूत्र लिहून घेऊ. ए बरोबर पी कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा एन घात. आता यामध्ये किमती लिहू. ए बरोबर पंधरा हजार कंसात एक अधिक बारा छेद शंभर कंसाचा तिसरा घातांक. आता एक अधिक बारा छेद शंभर यामध्ये एकचा छेद काहीच नाही, काहीच नाही म्हणजे एक असतो. मग एकचा छेद आपल्याला शंभर केला तरच ही बेरीज होईल. एकचा छेद शंभर करण्यासाठी छेदाला शंभरने गुणावं लागेल. मग छेदाला जर शंभरने गुणलं तर अंशाला सुद्धा शंभरनेच गुणावं लागेल. ए बरोबर पंधरा हजार कंसात शंभर अधिक बारा छेद शंभर कंसाचा तिसरा घातांक. ए बरोबर पंधरा हजार आहे असे कंसात शंभर अधिक बारा एकशे बारा छेद शंभर कंसाचा तिसरा घातांक. ए बरोबर पंधरा हजार गुणिले एकशे बारा छेद शंभरचा तिसरा घातांक आहे म्हणजे एकशे बारा छेद शंभरचा तीन वेळा गुणाकार. म्हणून ए बरोबर पंधरा हजार गुणिले एकशे बारा छेद शंभर गुणिले एकशे बारा छेद शंभर गुणिले एकशे बारा छेद शंभर. आता याला संक्षिप्त रूप देऊ. शून्याला शून्य घालवून टाकले. यानंतर पाचने दहाला आणि पंधराला भाग जाईल. पाच दोन्ही दहा आणि पाच त्रिक पंधरा. त्यानंतर दोनने एकशे बाराला भाग जाईल. आता अंशस्थानी काय राहिलं? तीन गुणिले एकशे बारा गुणिले एकशे बारा गुणिले छप्पन्न आणि छेदस्थानी शंभर. आता तीन गुणिले एकशे बारा गुणिले छप्पन गुणिले एकशे बारा यांचा जर गुणाकार केला तर तो एकवीस लाख सात हजार तीनशे ब्याण्णव येतो आणि छेदस्थानी शंभर आहे असे. आता शंभरने जर भागायचं म्हणजे काय करायचं? दोन अंक सोडून दशांश चिन्ह द्यायचं. एची किंमत आपल्याला मिळाली एकवीस हजार त्र्याहत्तर दशांश चिन्ह ब्याण्णव, ही आपल्याला रास मिळाली. म्हणून आपण लिहून घेऊ, कर्ज फेडताना एकवीस हजार त्र्याहत्तर दशांश चिन्ह ब्याण्णव रुपये द्यावे लागतील. या सराव संचातली राहिलेली उदाहरणे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.